जय महाराष्ट्र मंडळी, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण विषयावर आहे. म्हणजे देशभरात गाजलेला मतदारसंघ म्हणजे बारामती मतदारसंघ. लोकसभा निवडणुकीत राज्यातील सर्वात प्रतिष्ठेची लढत म्हणून पाहिल्या जाणाऱ्या बारामती मतदारसंघात 7 मे 2024 रोजी मतदान पार पडले. देशाचे लक्ष लागलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार सुप्रिया सुळे आणि महायुतीचे उमेदवार सुनेत्रा पवार या नणंद भावजायामध्ये सरळ लढत होती. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार बारामतीमध्ये एकूण 59.50% मतदान झाले. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत बारामतीच्या मतदानात काहीशी घट झालेली आहे. 2019 मध्ये बारामतीत 61.70% मतदान झाले होते. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यातली लढत ही अटीतटीची आहे. त्यामुळे मतदानातील ही साधारण 2% घटही निर्णायक ठरू शकते. चला तर पाहूया कोणत्या विधानसभा मतदारसंघात किती मतदान झाले आहे, कोणत्या विधानसभेचे मतदान कोणाच्या पथ्यावर पडणार आहे, हे आपण आज सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी PK Bhandwalkar आपल्या हल्लाबोल या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल मंडळी तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात असलेला बारामती लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे. राष्ट्रवादीचा सर्वात मोठा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा हा मतदारसंघ गेल्या 27 वर्षापासून पवार कुटुंबियाच्या ताब्यात आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी सलग 5 वेळा बारामती लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. त्यांची मुलगी सुप्रिया सुळे यांनी त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत 3 वेळा खासदार म्हणून काम केलेले आहे. बारामती मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ यांचा समावेश होतो. बारामतीमध्ये दौंड, इंदापूर, खडकवासला, भोर, पुरंदर आणि बारामती असे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. आता यांची आपण टक्केवारीनुसार पाहूयात की इथे किती मतदान झालेले आहे. बारामती लोकसभेत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघामधील मतदानाच्या आकडेवारीवर नजर टाकल्यास खडकवासला आणि पुरंदर मतदानाची सर्वाधिक कमी टक्केवारी नोंदवली गेली आहे. खडकवासला मतदारसंघात भाजपचे वर्चस्व असल्याने या भागात सुनेत्रा पवार यांना मोठी लीड मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु खडकवासला मतदारसंघात अवघे 50% मतदान झाले आहे. तर सुरुवातीच्या काळात अजित पवार यांना विरोध करणाऱ्या विजय शिवतारे यांच्या पुरंदरमध्ये अवघे 41.1% मतदान झालेले आहे. बारामतीची भूमी ही लढाईचे केंद्र असल्याने या विधानसभा मतदारसंघात सर्वात जास्त 64.50% मतदान झालेले आहे. तसेच इंदापूरमध्ये 62.50% आणि भोरमध्ये 48.34% मतदान झालेले आहे. इंदापूरमध्ये अजितदादा गटाच्या दत्तात्रय भारणे यांनी संपूर्ण ताकद पणाला लावली होती. याशिवाय त्यांना भाजपच्या हर्षवर्धन पाटील यांची साथ होती. भोर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटे यांना आपली सर्व ताकद पणाला लावली होती. त्यामुळे या भागातून सुप्रिया सुळे यांनी आघाडी मिळण्याची आशा आहे.
पवार कुटुंबियामध्येच ही निवडणूक होत असल्याने अपेक्षेप्रमाणे बारामतीमध्ये सर्वाधिक मतदान झाल्याचे दिसून आले. दोन्ही मतदार एकाच विधानसभा मतदारसंघातली असल्याने बारामती तालुक्यातून 69.48 म्हणजे 2,56,531 इतके मतदान झालेले आहे. दौंड तालुक्यातून 1,83,658 मतदारांनी मतदान केले, तर इंदापूर तालुक्यातून 2,71,173 मतदान झाले. पुरंदरमधून 2,31,679 मतदान झाले. भोर, वेल्हा, मुळशी या 3 तालुक्यातून 2,45,215 मतदारांनी मतदान केले. तर खडकवासला हा शहरी भाग जास्त असलेला मतदारसंघ असून या मतदारसंघात 2,77,365 इतके मतदान झालेले आहे. थोडेसे जाणून घेऊ निवडणुकीच्या आधी बारामतीमध्ये नक्की काय घडले. संपूर्ण देशाचे लक्ष लागलेल्या बारामती लोकसभेत जोरदार प्रचार सुरू होता. त्यामुळे अखेरच्या दिवशी अजित पवार आणि शरद पवार यांच्या सभांचा धुरळा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला. दरम्यान तुतारी वाजवणारा माणूस की घड्याळ बाजी मारणार अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू आहे. दरम्यान तुतारी वाजवणारा माणूस की घड्याळ बाजी मारणार अशी चर्चा सध्या सोशल मीडियासह चौक, पार, शीतपेयांची ठिकाणे, बस स्थानक आणि पानटपरीवर रंगले आहे. देशाचे लक्ष लागल्याने बारामती लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे आणि महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार या ननंद भावजायामध्ये सरळ सरळ लढत झाली. तरी खरी लढाई म्हणजे केंद्रीय मंत्री शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या काका पुतण्यामध्ये झाली. एकीकडे शरद पवार यांच्याविषयी सहानुभूतीचे लाट तर दुसरीकडे अजित पवारांच्या विकास कामाच्या उपकाराखाली दबलेला मतदार. अशा द्विधा मनस्थितीतील बारामतीच्या मतदारापुढे कोणता झेंडा घेऊ हाती असा प्रश्न पडला होता. प्रचारात अजित पवारांबरोबर पण मनाने शरद पवारांबरोबर असलेल्या मतदारांपुढे कोणाच्या पारड्यात मत टाकायची हाच एक प्रश्न पडलेला होता. राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवारांच्या कुटुंबात पडलेल्या फुटीनंतर होत असलेल्या पहिल्या निवडणुकीत शरद पवार आणि अजित पवारांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. महायुती तसेच महाविकास आघाडीत फाटाफूट झाल्याने बारामतीचा प्रचार करण्यासाठी सर्वच पक्षांच्या नेत्यांना चांगलीच धावाधाव करावी लागली. त्यामुळे उमेदवारांना मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी तारेवरील कसरत करावी लागली. यंदा पवार कुटुंबातीलच लढाई असल्याने बारामती लोकसभा निवडणुकीत प्रचंड चुरस निर्माण झालेली आहे. तर अपक्षांचा प्रचार त्यांच्या कुवतीनुसार सुरू होता. विरोधी उमेदवारांची मते खाणाऱ्या अपक्षाला बळ देण्याचे प्रयत्न तुल्यबळांकडून होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. कौटुंबिक कलह आणि मतदार अस्वस्थ बारामती तालुक्यात शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग आहे. मात्र विकास कामे आणि त्यानिमित्त कार्यकर्त्यांना मिळालेल्या रोजगारामुळे अनेक लाभार्थी अजित पवार यांना प्रचारात उघडपणे पाठिंबा दिला आहे.
जुने जाणते मतदार हे सुळे यांना साथ देत होते. मात्र नवीन फळी ही अजित पवार यांच्या सोबत असल्याने सुनेत्रा पवार यांच्या सभांना गर्दी दिसत होती. मात्र या गर्दीचे रूपांतर मतामध्ये करण्याचे आव्हान अजित पवारांपुढे होते. भाजपने निवडणुकापूर्वी मिशन बारामतीची घोषणा केली होती. त्यानुसार अजित पवार यांना आपल्या गटात आणून त्यांनी पहिला टप्पा गाठला आहे. आता या निवडणुकीत सुनेत्रा पवार यांना विजयी करून भाजपचे मिशन बारामती यशस्वी होणार का, याबाबत उत्सुकता असणार आहे. 2019च्या तुलनेत भोरमध्ये मतदानाचा टक्का वाढला आहे. ही गोष्ट सुप्रिया सुळे यांच्या पथ्यावर पडणार का, हे आता पाहावे लागेल. तर बारामती येथे कोणाचे पारडे जड राहणार आहे, तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.